काळ्या चण्यांपासून अर्थात हरभऱ्यांपासून नाश्त्यासाठी एक आगळावेगळा पौष्टिक असा पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. रोजच्या आहारामध्ये प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश करणं अगदी गरजेचं आहे. खास करून तुम्ही जर का वर्कआउट करत असाल किंवा वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याकरता हा जो पदार्थ आहे तो अगदी उत्तम आहे, जरूर करून बघा. याकरता 1 कप हरभरे अर्थात काळे चणे जे आहेत ते रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. यातलं पाणी निथळून हरभरे मिक्सरच्या भांड्यात काढले. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घातले आहेत, चवीनुसार मीठ घातलं, आवडीनुसार हिरवी मिरची तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला मिरची नको असेल तर नाही घातली आणि चटणी झणझणीत केली तरीसुद्धा चालते. पहिल्यांदा हे सगळं असं पाणी न घालता फिरवून घ्या आणि मग याच्यामध्ये साधारण अर्धा कप पाणी घातलं आणि हे असं वाटून घ्यायचं. हे बघा, अगदी बारीक नाही आणि खूप जाडसरही नाही, हे असं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे सगळं पीठ वाटून झालं की एक मध्यम आकाराचा कांदा याच्यामध्ये घातला, तसेच भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. मीठ आपण आधी घातलेलंच होतं. आता सगळं छान मिक्स करून घ्या. सकाळच्या गडबडीत चणे वाटणं, कांदा बारीक चिरणं वगैरे शक्य नसेल तर पीठ आधी बनवून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता आणि सकाळी याचे झटपट असे आप्पे करू शकता. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. गरम झालं की शेवटी याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. अगदी छोटा पाव चमचा, पाव टीस्पून खाण्याचा सोडा याच्यामध्ये घातला. आप्पे पात्र गरम झालं की साच्यांमध्ये तेल सोडलं. सुरुवातीला पहिल्या घाण्याला तेल जे ते थोडंसं जास्त लागतं, नंतर मात्र कमी तेलामध्ये तुम्ही आप्पे करू शकता. हे बघा, याच्यामध्ये चमच्यानं असं पीठ सोडायचं. पीठ जे ते असं खूप घट्ट नाही, असं सरभरीत चमच्यानं सहज पडेल असं असलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपलं भजीचं पीठ असतं तसं पीठ हवं. याप्रमाणे सगळ्या साच्यांमध्ये आप्पे जे ते सोडून घेतले. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर एक 5 मिनिटं हे जे आप्पे आहेत ते वाफवून घ्यायचे. याच्यासोबत खाण्यासाठी आपण ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. याकरता ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. बाकी याच्यामध्ये डाळे वगैरे घालणार नाही, कारण ऑलरेडी आपण हरभरा डाळीचेच आप्पे करतोय. फक्त कोथिंबीर घातली, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, अर्ध लिंबू पिळून घेतलं की चटणीचा रंग छान राहतो. चवीनुसार मीठ घातलं, थोडं पाणी घालून छान पातळसर अशी चटणी करून घ्यायची. या चटणीमध्ये आप्पे बुडवून खायला खूप छान लागतात, त्याच्यामुळं छान चटपटीत अशा चवीची चटणी झाली पाहिजे. हे बघा, एक 5 मिनिटानंतर आप्पे असे छान फुगले आहेत.
आता याची जी बाजू आहे ती पलटायची. याच्या पिठामध्ये बाकी आपण बाइंडिंगसाठी कुठलंही दुसरं काही साहित्य घातलेलं नाही आहे, तांदूळ वगैरे वापरलेले नाही आहेत, फक्त हरभरा डाळ याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं आप्पे जे आहे ते चिकटण्याची शक्यता असते. त्यासाठी शक्यतो नॉनस्टिकचं आप्पे पात्र जे आहे ते यासाठी वापरा. गरज पडली तर वरून थोडंसं तेल सोडायचं. पातळशा चमच्यानं आधी कडा सोडवून घ्यायच्या आणि मग अलगदपणे आप्पे दुसऱ्या बाजूनं पलटले. दुसऱ्या बाजूनं सुद्धा 3 ते 4 मिनिटं आप्पे छान वाफवून घ्या. दोन्ही बाजू अशी छान शेकून घेतली. याप्रमाणे आपले हरभऱ्याचे किंवा काळ्या चण्याचे आप्पे जे ते तयार झाले. हरभऱ्यांपासून होणारा अगदी झटपट कमी तेलकटाचा प्रकार आहे, प्रथिनांनी भरपूर आहे. हे बघा, असे अगदी छान आतून हलके असे होतात. याच्यामध्ये तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार भाज्या देखील घालू शकता. कांदा भरपूर असला की आतून छान ओलसर असे लागतात, खूप ड्राय लागत नाही. आप्पे पात्राचे एकूण 3 घाणे या प्रमाणामध्ये झाले. ओल्या नारळाच्या चटणीसोबत आप्पे अगदी मस्त लागतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.